हरिओम. अध्याय पहिला, ओवी क्रमांक एकशे एकोणसत्तर ते एकशे चौऱ्याहत्तर. हृषीकेशं तदा वाक्यम् इदमाह महीपते. अर्जुन उवाच, सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापय मेच्युत. हे धृतराष्ट्रा, त्यावेळी अर्जुन भगवान श्रीकृष्णाला पुढील वाक्य बोलला. अर्जुन म्हणाला, हे अच्युता, माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी नेऊन उभा कर. ते वेळी अर्जुन म्हणतसे देवा, आता झडकरी रथु पेलावा, नेऊनी मध्ये घालावा दोही दळा. त्यावेळी अर्जुन म्हणाला, देवा, आता चटकन रथ हाकावा आणि तो दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी नेऊन उभा करावा. यावदेता निरीक्षेऽहं योद्धुकामानवस्थितान् कैर्मया सह योद्धव्यम् अस्मिन् रणसमुद्यमे. योत्स्यमानानवेक्षेऽहं य एतेऽत्र समागताः धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धेर्युद्धे प्रियचिकीर्षवः. म्हणजे युद्धाची इच्छा असलेल्या आणि सन्मुख उभे राहिलेल्या या सर्वांना मी नीट अवलोकन करीन आणि ह्या रणसंग्रामामध्ये मला कोणाबरोबर युद्ध करायचंय ते मी पाहून घेईन. दुष्टबुद्धी दुर्योधनाचं युद्धामध्ये प्रिय करण्याची इच्छा असलेले हे जे युद्धाची इच्छा करणारे योद्धे इथे गोळा झाले आहेत त्यांना मी अवलोकन करीन. जव मी नावेक हे सकळ वीर सैनिक, न्याहाळीन अशेख झुंजते जे. एथ आले असती आघवे, परी कवणेसी म्या झुंजावे, हे रणी लागे पहावे म्हणूनिया.
बहुत करुनी कौरव हे आतुर दुस्वभाव, वाटिवा विणा हाव बांधिती झुंजी. झुंजाची आवडी धरिती, परी संग्रामी धीर नव्हती. हे सांगो निराया प्रती, काय संजयो म्हणे. जोपर्यंत हे सर्व झुंजण्याकरता आलेले शूर सैनिक मी क्षणभर पुरते न्याहाळून पाहीन तोपर्यंत रथ उभा कर. इथे सर्व आले आहेत, पण मी रणात कोणाबरोबर लढावं याचा विचार करणं जरूर आहे, म्हणून मी पाहतो. फार करून कौरव हे उतावळे आणि दुष्ट बुद्धीचे असून पुरुषार्था वाचून युद्धाची हाव धरतात. हे लढाईची हौस तर बाळगतात, पण युद्धात टिकाव धरत नाहीत. इतकं सांगून संजय धृतराष्ट्र राजाला पुढे काय म्हणाला? संजय उवाच, एवमुक्तो ऋषिकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम्. संजय म्हणाला, हे भरतकुलोत्पन्ना धृतराष्ट्रा, अर्जुनाने असे म्हणताच श्रीकृष्ण दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी तो उत्तम रथ थांबवून आईका अर्जुन इतुके बोलिला, तव कृष्णे रथु पेलिला, दोन्ही सैन्या माझी केला उभा तेणे. ऐका, अर्जुन एवढं बोलला, इतक्यात श्रीकृष्णाने रथ हाकला आणि त्याने तो रथ दोन्ही सैन्यांमध्ये उभा केला. हरिओम.